नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. अर्णवला ऑफिसच्या कामानिमित्त अर्जंट जायचे असते. त्यावेळेस अर्णव हा ईश्वरीला बोलतो, ईश्वरी तू एकटी घरी आहेस, मी गेल्यानंतर जर अर्ध्या तासाने फोन करून तुला अपडेट करेल, काही तुला गरज पडली तर मला लगेच फोन कर. आणि तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही काही काळजी करू नका, मी स्वतःची काळजी घेऊ शकते. आणि अर्णव हा तिथून निघून जातो. आणि आपण पाहतो घरामध्ये कोणी नसतं, याचा फायदा घेऊन राकेश त्या ठिकाणी येतो आणि तो ईश्वरीला बोलतो, ईश्वरी आता घरामध्ये कोणीही नाही, फक्त हा राकेश आणि माझी मिस इंदोर. असं बोलून तो तिला हात लावू लागतो. तेव्हा त्याचा हात कोणीतरी पकडते आणि त्या पाठीमागं वळून बघतो तर त्या ठिकाणी अर्णव आलेला असतो. आणि अर्णवला पाहिल्यानंतर ईश्वरी आनंदित होते व बोलते, अर्णव सर तुम्ही. आणि अर्णव हा राकेशला धक्का मारून खाली पडतो आणि ईश्वरी त्याला मिठी मारते. आणि तेव्हा राकेशला त्याच्यावर राकेश त्याच्यावर हल्ला करणारच, त्यावेळेस अर्णव हा त्याचा गळा पकडतो आणि तो बोलतो, ही माझी बायको आहे आणि माझ्या बायकोच्या डोळ्यामध्ये जर पुन्हा तुझ्यामुळे अश्रू आले तर मग हा पकडलेला गळा मी तुझा श्वास बंद होईपर्यंत सोडणारच नाही. आणि तेव्हा राकेश काहीच करू शकत नाही आणि तो अतिशय घाबरलेला असतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अर्णव आणि ईश्वरी कशा प्रकारे राकेशला शिक्षा करणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.